छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्य अशा भूमीमध्ये कर्जत नगरीत आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आपल्या सर्वांचे नेते खासदार आदरणीय तटकरे साहेबांना लंडन येथील पार पडलेल्या लोकमत ग्लोबल इकॉनॉमिक कनेक्शनमध्ये भूषण हा सन्मान प्राप्त झाला आणि साहेबांना सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी आज शुभेच्छा देण्याकरताचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ज्यांनी मनोगत व्यक्त करून गेले असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लबाई पटेल व्यासपीठावरती उपस्थित राज्याचे माजी मंत्री आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय धनंजय साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्षा रुपालीताई तागणकर माझ्या भगिनी आदिजिताई तटकरे केतनजी तटकरे आनंदजी परांजपे कुस्तुकचे अंतोले तुकारामजी सुर्वे सत्तात्रजीरकर प्रवीणजी ठाकूर भागवत मुंडे व्यासपीठावरील सर्व मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित सर्व वडील झाली माझ्या माई भगिनी सहकारी बांधव आणि पत्रकार मित्रांनो साहेब प्रथमतः आपल्याला भारत भूषण हा पुरस्कार प्राप्त झाला त्याबद्दल मी मावळच्या तमाम जनतेच्या वतीनं आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो आपल्या वाटचाल देखील शुभेच्छा व्यक्त करतो साहेबांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम करत असताना मंत्री म्हणून देखील अनेक पदं दे भूषवली आज देशाच्या लोकसभेमध्ये दे संसदेमध्ये देखील कामकाज करत असताना या रायगड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास कसा होईल वेगवेगळे प्रकल्प आणून स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार कसा निर्माण करता येईल इथली व्यवस्था कशी एक चांगल्या पद्धतीची उभी करता येईल आणि इथल्या तरुणांना देखील काम कसं मिळेल त्यांच्या हाताला कसा रोजगार मिळेल याकरता मोठी औद्योगिक नगरी देखील उभी करण्यामध्ये सातत्याने साहेब प्रयत्न करतायत आणि त्याच प्रयत्नातून आज साहेबांना जो काही आपल्या सर्वांच्याच आशीर्वादाने भूषण म्हणून पुरस्कार मिळाला त्यातून नक्कीच आमच्यासारख्या देखील कार्यकर्त्यांनी प्रेरणा घेऊन काम केलं पाहिजे साहेब आपल्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल सुरू असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना देखील आपण न्याय देण्याचं काम केलं परंतु लहान कोंडी आज मोठा घास घेतो माफ करा की ज्यांनी या व्यासपीठावरती आपल्याला सन्मान दिला ज्यांनी हजारोच्या संख्येनं आपल्या पाठीमान खंबीरपणानं साथ देतोय या जनसमुदायातून दाखवून दिलं त्या सुधाकर भाऊघारेला आपण न्याय देऊ शकलो नाही खरंच आपल्या मनामध्ये आहे साहेब तुम्ही करता दोन दोन वाजेपर्यंत रात्रीचे फोन करून महायुतीच्या नेत्यांना विनंती करत होते विनवण्या करत होते की मावळता सुनील आणि कर्जचा सुधाकर कर या दोघांनाही मला निवडून आणायचे दोघांना संधी द्यायची आहे परंतु तुम्ही सुद्धा मला संधी देऊ शकला नाहीत तुम्ही युतीचा धर्म पाळलात तुम्ही युतीचा धर्म पाळलात तुम्ही घड्या देऊ शकला नाहीत आणि आम्हालाही कर्जचा येऊन देऊ शकला नाहीत तुम्ही नाही आलात व्यासपीठावरचे कुणी मंडळी आले नाही ना आम्ही ना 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 आलो पण सुधाकर घारे एकटा लढला आणि एकट्यानं तशी ताकद काय दाखवून दिली ना भारतीय जनता पार्टी ना राष्ट्रवादी ना शिवसेना ना मित्र पक्ष पण एकटा लढून अख्ख्या रायगड जिल्ह्यात जर कुणाची ताकद व्यक्ती बी धमक अला तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडलं मेला मारने मी लहान तोंडी मोठा घाल की तुम्हाला मान्य चूक करा माफ करा परंतु आज सुधाभाऊ सारख्या कार्यकर्त्याला आम्ही जरी इथं प्रचार केला असता आणि आम्ही नाही पण मावळातले फक्त तुम्ही सांगितलं असते घारे तेवढे पाठव तरी मुला लागला मावळात मी बरेच आहेत पुढच्या वेळेला युतीचा धर्म आपण पाळायचा पण जेव बोलेगा गा अंधरसे बराबर करण्यात आता साहेब हो। आठ आठ दहा दहा बारा पंधरा वर्ष एखादा कार्यकर्ता काम करतो परंतु नेत्याच्या शब्दाच्या पुढे जात नाही परंतु त्यावेळेला देखील इथल्या स्थानिक मंडळींनी महायुती म्हणत असताना त्यांनी देखील विचार करायला पाहिजे त्यांनी देखील आपल्याला संधी मिळाली याची जाणीव ठेवायला पाहिजे हे मला या निमित्तानं सांगायचं की ज्या वेळेला त्यांच्यावरती वेळ होती वेळ निघून गेली वेळ मारून गेली आणि नंतर मग ज्या काही वर करण्याचा प्रयत्न केला सुधा भाऊ आम्ही हम तुम्हाला साथ है तू चिंता करू नको कर्जत आणि मावळ कनेक्शन आहे वरून खाली कि वाहून ब परंतु साहेब आज सुधा करता, सच्चा काम करतो त्याला भावने या भागात जो काही त्रास सहन करावा लागतो तो फक्त एक फक्त युतीचा धर्म पाळा म्हणून आपल्याला करावा लागतो किंवा त्यांना देखील त्या अडचणीतून सामोरे जावं लागतं इथल्या स्थानिक आमदाराविषयी मला काही जास्त बोलाव वाटत नाही परंतु ते खूप स्वाभिमानी आहेत त्यांना माहितीनं निवडून दिलं असं आपण आज व्यक्त करून जाहीर केलं आणि त्यांचा स्वाभिमान जर जागा झाला तर उद्या ते पुढच्या आठ दहा दिवसात कधी इथे मेळावा घेतील आणि जाहीर राजीनामा देऊन सांगतील की तुम्ही लढा आम्ही लढू हा राजीनामा देत नसतं काय पडून जात बोलता मला माझी पुढली हाटी तिकडच हाटी साहेब मला एवढं सांगायचंय ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती आपल्याला संधी मिळाली त्या कार्यकर्त्यांना जर कोणी डावलत असेल तर त्याचा आपण देखील विचार करायला पाहिजे अनेक बलगाण्या केल्या जातात साहेब आम्हालाही बोलता येत आम्हालाही वेगळ्या पद्धतीची भाषा वापरता येते आम्हालाही वीस तीस पैसे देऊन सोशल मीडियावरती कमेंट करणारी माणसं उभी करता येतात परंतु आम्ही आदरणीय फडणवीस साहेबांचा आदर करतो आदरणीय शिंदे साहेबांचा आदर करतो आणि जर आमच्या आजी दादा तटकरे साहेबांचा कुणाला आदर ठेवता येत नसेल तर तुमची युती तुमच्या वर्षी हम हमारे चलो बघू काय होता येते ही पद्धत नाही की आपण ज्येष्ठांचा आपल्या नेत्यांचा आदर करतो त्यावेळेला आम्हाला देखील भावना तरी भावना फेटावतात आणि त्यावेळेला आम्ही देखील विचार करतो की आपण किती दिवस सहन करायचं काही मंडळींनी मला काळापूर्वी सांगितलं की आम्ही तटकडे साहेबांना आता बघू पुन्हा कसे खासदार होतात साहेब चार वर्ष अजून काळ बाकी आहे आणि आजच तुमच्या मागे लागले की नंतर दोन हजार एकोणतीसला ला बघू साहेब तुम्ही फक्त दोन हजार एकोणतीसच्या चार अगोदर सांगा आम्ही मी मावळत बघू काय करायचं ते थांबवण्याकरता <laughs> प्लॅनिंगला तर आम्हाला चारच दिवस द्या इथं येऊन आम्ही महायुतीच्या खासदारांचा प्रचार केला आम्ही इथं येऊन त्यांचा घरोघरी जाऊन मतं मागितली आणि मावळ कर्ज ठरवलं उत्तर द्यायला मावळातले मावळे सुद्धा तयार आहेत हे आगामी आपण पोहोचली पाहिजे करणाऱ्या पंचायत समिती नगर परिषद असेल जिल्हा परिषद असेल या देखील स्वतंत्रपणे लढण्याचा जो काही विचार या ठिकाणी मांडला सुधाभाऊ सोबत आज तुम्ही सगळे मंडळी आलात आम्ही देखील सर्व सुधाभाऊ तुमच्या सोबत आहोत आपल्याला कुठल्याही परिस्थितीत नगर परिषदेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फाडपायचा म्हणजे फरपायचा एवढा आपल्याला आव्हान करतो आपल्या वाटचाल पुण्या शुभेच्छा व्यक्त करतो सुधा भाऊ तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं प्रचाराला बोलून आम्ही आलो नाही त्याबद्दल जाहीर दिलगिरी जाहीर माफी मागतो पण पुढच्या वेळेला कुठल्याही नेत्याचं ऐकता तुमच्या तुमचा लहान भाऊ उभा राहणार एवढं जय मित्रांनो सांगतो धन्यवाद जय हिंद जय माता जय